नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण chicken biryani कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथं मी एका पातेल्यामध्ये तूप गरम करून घेतलेलं आहे. चार पाच चमचे तूप टाकलेले आहे. तुम्ही ते तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. आता आपण रेसिपीला करायला सुरुवात करू. आता आपल्याला तुपामध्ये आपल्याला हे चिक चिकन आता इथं मदर्स चिकन बिर्याणीचा मसाला तो टाकायचा आहे. त्याच्यामध्ये मी टाकून घेते. हा असा असतो बा, पहा, हा डीमार्टमध्ये मिळतो. हा आता आपण सगळ्याला सगळं टाकून घ्यायचा आहे. काय झंझट नाही, लगेच होती ही रेसिपी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान परतून घ्यायचं आहे. आता इथं आपण मसाला छान परतून घेतला आहे. आता आपण लाल तिखट टाकणार आहे त्याच्यामध्ये एक चमचा, एक चमचा लाल तिखट. बेडगी मिरची पावडर आपल्याला एक चमचा टाकायची आहे आणि हळद टाकायची अर्धा चमचा हळद. गरम मसाला आपल्याला एक चमचा टाकायचा आहे, अर्धा चमचा टाका आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाला आपला छान परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. छान परतून घ्यायचं आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे आणि एक कांदा आणि एक टोमॅटोची पेस्ट केली आहे मी, त्यात टाकली. आता आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची एक चमचा, एक चमचा टाकायची आणि हे छान परतून घ्यायचं आहे. मसाला आता आपल्याला छान तेल सुटस्तोवर परतून घ्यायचा आहे. ह्या मसाल्यामध्ये खडे मसाले आहेत, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही खडे मसाले तुम्ही यात टाकू शकता. आता हे तेल सुटस्तोवर चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला एक दहा मिनिटं. मसाला छान परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता इथं तेल पण सुटलंय. आता आपण त्याच्यामध्ये चिकन घालणार आहे. हे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ह्याची चिकन हे मॅरिनेट केलेलं आहे ओव्हरनाईट. ह्याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही यूट्यूबला जाऊन माझ्या चेक करू शकता Sheetal Recipe Marathi. आता मी हे अर्धा किलो चिकन आहे, आता मी हे सगळं त्यात टाकणार आहे चिकन.
इथं चिकन घालून घेतलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. आता हे छान मिक्स करायचंय, छान परतून घ्यायचंय. इथं चिकन छान परतून झालेलं आहे. आता मी इथं एक चमचा मीठ घालतीये. भातामध्ये पण आहे मीठ घातलेलं भात शिजवताना. आणि आता हे भात शिजवताना ते पाणी आहे ते टाकते मी त्याच्यामध्ये. आणि हे छान परतून घ्यायचं. आता शिजायला ठेवायचं एक दहा मिनटं आपल्याला. हे छान शिजू द्यायचं आहे. आता चिकन झालंय का पाहूया आपण. हे बोनलेस चिकन आहे, ह्याला काही वेळ लागत नाही, हे लगेच पाच मिनिटात शिजतंय. तुम्ही पाहू शकता इथं. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना घालणार आहे. छान भरपूर घालायचं आहे, म्हणजे पुदिनाचा फ्लेवर पण त्याच्यामध्ये उतरेल. इथं तांदूळ मी चांगला शिजून घेतलेला आहे. एक ग्लास तांदूळ मी पाण्यामध्ये सोक करण्यासाठी ठेवला होता एक तास, आणि दहा मिनिटात तो शिजला आहे. गरम पाणी करून त्यात मीठ घालायचं आणि तूप घालायचं. आता मी त्यामध्ये टाकणार आहे चिकनमध्ये. तुपाने छान चकाकी येते भाताला. तुम्ही पाहू शकता किती छान सुट्टा झालेला आहे भात. तूप नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता त्याच्यामध्ये, अर्धा अर्धा लिंबूसुद्धा पिळून टाकू शकता भातामध्ये शिजवताना पाणी. आता हे छान पसरून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला केसरचं पाणी घालायचंय. हे केसरचं पाणी केलेलं आहे, हे टाकते मी. खूप छान वास येतोय आत्ताच. हे सगळं पाणी मी घालून घेणार आहे. आता इथं केसर पाणी छान मी घालून घेतलंय. आता ह्याला आपल्याला सिल्वर फॉईल लावून एक दहा मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता इथं पाहू शकता तुम्ही, इथं फॉईल लावलेली आहे. इथं मी एक लोखंडी तवा ठेवलेला आहे तापायला. आपण आता त्याच्यावर हे पातेलं ठेवणार आहे. पातेलं ठेवायचं आहे याच्यावर आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि एक दहा मिनिटं आपल्याला हे शिजवून वाफून घ्यायचं आहे. आता आपलं चिकन रेडी झालेलं आहे. आता आपण पाहूया. खाली घेतलेलं आहे. आता इथं मी फॉईल काढते. आपली चिकन बिर्याणी झाली का पाहूया. छान दम मारलाय त्याला.
मस्त वास येतोय, छान वाटते बघा, छान वास येतोय. आता मी सर्व करणार एका प्लेटमध्ये. बंद करा. आता आपण पाहूया कशी झाली ती. हा हा मस्त झाले. वा. आता इथं प्लेटमध्ये काढून घेतली आहे मी बिर्याणी, चिकन बिर्याणी. आता आपण त्याच्यावर कांदा घालूया. मस्त सर्व करायचं आहे. पुदीना घालू, कोथिंबीर कोथिंबीर घालायची आहे. आता सर्व करूया. छानपैकी सजावट, कांदा आणि लिंबू. इथं आपली चिकन बिर्याणी मस्त रेडी झालेली आहे. मी सर्व केली आहे, पाहू शकता तुम्ही. इथं खूप छान वास येतोय. तर तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा पण वापर करून तुम्ही चिकन बिर्याणी करू शकता. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कशी झाली ते सांगा. आणि तुम्ही आळूच्या वडीला आणि कोथिंबीरी व वडीला खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. असेच तुम्ही प्रत्येक रेसिपीला प्रोत्साहन देत राहा. तर चिकन बिर्याणी कशी झाली ते मला तुम्ही सांगा. धन्यवाद.